शेतकरी मंडळी रामराम. हरभरा पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न आपल्याला घ्यायचं असेल तर हरभरा पिकाच्या योग्य स्टेजवर योग्य फवारणी व्यवस्थापन किंवा योग्य फवारणी घेणं आपल्याला फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपल्या हरभरा पिकाला फुलअवस्था फवारणी किंवा तिसरी फवारणी आपण कोणती करावी, कोणते घटक त्यामध्ये असायला पाहिजे, या सविस्तर विषयावर आज या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहे. म्हणून आपल्या कामाचा व्हिडिओ होणार आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Sheti Mitra Roshan या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करून घ्या. जे आपल्याला जेवणात बटन दिसते काळ्या कलरचं ते दाबून द्या आणि सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला एक रुपये खर्च आपल्याला येणार नाही, परंतु रोज लाख मोलाची माहिती आपल्यापर्यंत येणार आहे. फुलअवस्था फवारणी आपण केव्हा करावी, का करावी, काय फायदे या फवारणीचे आपल्याला होणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठले घटक, कुठले कंटेंट या फुलअवस्था फवारणीमध्ये आपण घेतले पाहिजे, जेणेकरून आपल्या हरभरा पिकाला फुलधारणा अजून जास्त झाली पाहिजे, फुलगळ झाले पाहिजे नाही आणि फुलांचं रूपांतर लवकर गाठेमध्ये झालं पाहिजे. आणि सध्या जे धुवारी धुके पडते याचा प्रादुर्भाव आपल्या हरभरा पिकाला फुलावस्था नसताना झाला पाहिजे नाही. आता हे पूर्णपणे आपल्या हरभऱ्याचा वावर आहे आणि जे फवारणी आपण आज शेतकरी बांधवांना सांगणार आहे तेच फवारणी, तेच घटक 4 ते 5 दिवसानंतर आपण या हरभरा पिकाला घेणार आहे. आता या फुलावस्था फवारणीमध्ये 4 घटक आपल्याला घ्यायला लागतात. एक अळीनाशक, एक बुरशीनाशक, एक टॉनिक आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटचं चौथं म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य. ठीक आहे. या फवारणीमध्ये जे आपलं पहिलं औषध आहे ते म्हणजे अळीनाशक. आता अळीनाशकमध्ये आपण 2 ऑप्शन त्या ठिकाणी पाहणार आहे. आपल्या हरभरा पिकाच्या स्टेज पाहून आपण निर्णय घ्या. यामधलं पहिलं आहे इमिडाक्लोप्रिड बेन्झोएट 5%, हा आपल्याला घ्यायचा आहे प्रतिपंपाला 10 ग्रॅमनं. अळी कमी असेल किंवा मध्यम आकारी असेल तर त्याचा कंट्रोल जे आहे इमिडाक्लोप्रिड बेन्झोएटनं त्या ठिकाणी होते आणि कमी खर्चामध्ये होते. अळी मोठी असेल, लांब असेल तर आपण क्लोरंटा निरिफ्लोर हा जो घटक आहे जो आपल्याला कोराजामध्ये पाहायला मिळते किंवा कोणीही कंपनीचा घटक आपल्याला महत्त्वाचा आहे तुम्ही घेऊ शकता, प्रतिपंपाला 6 ते 8 ml न. दुसरं महत्त्वाचं म्हणजे टॉनिक. या अवस्थेमध्ये आपल्याला घ्यायचं आहे फंटॅक प्लस. आता फंटॅक प्लस काय काम करणार आहे? फंटॅक प्लसमध्ये अमिनो ॲसिड आणि विटॅमिन्स आहेत, जेणेकरून आपल्या हरभरा पिकाला फुलधारणा जास्त होणार आहे, फुलगळ होणार नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आणि फुलांचं रूपांतर कन्वर्ट या गाठीमध्ये फळांमध्ये लवकर करते. तर हे आपल्याला घ्यायचं आहे प्रतिपंपाला 15 ml न. तिसरं महत्त्वाचं म्हणजे बुरशीनाशक. सगळ्या पंपाला जर हलकी धुवार पडते, धुके पडते, याने आपल्या हरभरा पीक फुलावस्थेमध्ये असताना आपल्या हरभरा पिकाचं फुल जळू नये, करपू नये, यामध्ये आपल्याला स्टँडर्ड फंगिसाईड बुरशा घेणं आवश्यक आहे. यामध्ये आपण कस्टोडिया ज्यामध्ये ॲजिस्ट्रॉबिन अधिक टेबिकोनाझॉल हे 2 घटक आहेत, एक तर आपण हे घ्या प्रतिपंपाला 20 ml किंवा आपण नेटिव्ह घ्या प्रतिपंपाला 10 ग्रॅमनं. दोन्ही चांगले बुरशीनाशक आहेत, दोन्ही कोणतेही आपण एकच घ्या, चांगला फायदा आपला होणार आहे. चौथं शेवटचं म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य. यामध्ये आपल्याला चिलमिक्स कॉम्बी हे घ्यायचं आहे, कारण यामध्ये जेवढी आपले सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत याची मात्रा आहे आणि फुलावस्थेमध्ये असताना आपल्या हरभरा पिकाला अन्नद्रव्य कमतरता भासू नये आणि जेवढे सूक्ष्म अन्नद्रव्य कमतरता असेल ते पूर्णपणे चिलमिक्स कॉम्बीनं या ठिकाणी भरून निघते. शेतकरी मित्रांनो, आपण जेवढेही औषधं पाहिले यामधले जे घटक आहेत, कंटेंट आहे ते आपल्याला महत्त्वाचं आहे. तुम्ही कंपनी कोणती घ्या पण कंटेंट आपल्याला हे महत्त्वाचे आहेत, ठीक आहे ना. असं नाही की बाबा तुम्ही याच कंपनीच घ्या. आणि अशा पद्धतीने आपली हे फुलावस्था फवारणी किंवा तिसरी फवारणी जी आहे ते करून घ्या. आता हेच घटक आणि हेच औषध 3 ते 4 दिवसानंतर आपल्या याच हरभरा पिकाला आपण मारणार आहे.
शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांना योग्य माहिती भेटावी, कामाची माहिती भेटावी हाच आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. कारण शेतकऱ्यांचं कसं आहे, फवारणी करायची आहे म्हणून करायची असं आपल्याला करायचं नाही आहे. जर हरभरा पिकावर योग्य अवस्थेमध्ये आपण योग्य घटक घेतले तर हमखास फायदा आपला होणार आहे. या व्हिडिओ संदर्भात जर आपले काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहेतच, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद. जय जवान, जय किसान.